मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या नियमानुसार अतिसंरक्षित जंगल क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. मेळघाटातील बहुतांश अतिसंरक्षित क्षेत्रात संबंधित व्याघ्र विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांशिवाय कोणालाच प्रवेश करण्याची परवानगी दिली जात नाही. म्हणूनच व्याघ्र विभागाच्या जंगलात मोर नाचला कुणी बघितले असा काहीसा प्रकार सुरू असल्याची खमंग चर्चा संपूर्ण मेळघाट परिसरात केली जात आहे. तत्कालीन क्षेत्र संचालक श्रीनिवास रेड्डीच्या अटकेनंतर आता मेळघाट व्याघ्र प्रकल्पात झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची चौकशी लागण्याची शक्यता असून चौकशीअंती मोठा धमाका होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. काही कंत्राटदारांना हाताशी धरून MS रेड्डींनी जंगलात मोर नाचला कुणी बघितले या मानसिकतेने करोडो रुपयांचे बोगस व कागदोपत्री कामे केली असल्याची माहिती वनसूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या वनपरिक्षेत्रातील अतिसंरक्षित क्षेत्रात कोट्यवधी रुपयांची कामे सुरू आहे. सदर कामे विभागातीलच वनपरिक्षेत्र अधिकारी व वर्तुळ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात केली जात आहे. या कामाचा दर्जा, कामाचा उद्देश, कामाचे स्थळ, कामाबाबत देयके या सर्व बाबींवर सामान्य नागरिक, प्रसारमाध्यमे, राजकीय नेते, पर्यावरणप्रेमी कोणीही सदर कामात हस्तक्षेप किंवा पाहणी करू शकत नसल्यामुळे सदर कामे संशयास्पद असून जंगलात मोर नाचले कुणी बघितले असा प्रकार सुरू आहे. आता MS रेड्डीच्या पोलीस कोठडीनंतर पोलिसांकडून काय नवीन समोर येणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.